फक्त 55 रुपयापासून स्टार्टिंग प्राईसमध्ये बघायला मिळते. पॅकिंगसुद्धा तुम्ही बघत असाल किती छान आणि अट्रॅक्टिव्ह पॅकिंगसोबत तुम्हाला हा कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. गर्लीसाठी क्रॉप टॉप तुम्हाला इथे बघायला मिळते, फक्त 350 पासून स्टार्टिंग प्राईसमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. इकडे आहे ऑनलाईन टीम, जेणेकरून तुम्ही जे स्क्रीनवरती तुम्हाला जे नंबर दिसत आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून किंवा कॉल करून जी इन्फॉर्मेशन घेताय तर ती इन्फॉर्मेशन तुम्हाला पूर्णपणे इथे ऑनलाईन टीम तुम्हाला देणार आहे. टॉपमध्ये फक्त 85 रुपीजपासून स्टार्टिंग प्राईसमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तो जॉर्जेटमध्ये क्रश फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा पॅटर्न बघायला मिळणार आहे, ते पण डंगरी पॅटर्नमध्ये तुम्हाला बघायला मिळतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे कलर चार्ट बघायला मिळतोय. त्यानंतर तुम्ही कलर चार्टही बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला कलर चार्ट दिला जातो इथे. आणि जे गर्लीजसाठी तुम्ही हा प्रोडक्ट जर ठेवताय तुमच्या शॉपमध्ये तर 100% तुमच्याकडे कस्टमर येणार आहे. तर तुम्ही पॅटर्न बघू शकता किती छान दिलेला आहे. आणि यात तुम्हाला अजूनही डिझाईन दाखवते, 2-3 डिझाईन आहे त्या तुम्ही बघू शकता. यात फक्त 8 पीसचा सेट येतो, त्यातही तुम्हाला कलर चार्ट वेगवेगळे दिले जातात मित्रांनो. शिलाई काय अशी शिलाई नाही केलेली की जी एकदा घातलं आणि निघून गेले, अशी शिलाई नाही आहे मित्रांनो. तुम्ही पॅटर्न बघू शकता, तुम्हाला GPLS सोबत तुम्हाला इथे इंटरलॉक सोबत तुम्हाला पॅटर्न बघायला मिळतोय. आणि तुम्हाला जर इथे बघायला गेलं तर तुम्हाला खाली तुम्हाला ॲसेसरी दिलेली, जेणेकरून तुम्ही ॲडजस्टेबल पीस म्हणून तुम्ही घालू शकता मित्रांनो. जर नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते तुमचं आज अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ जो होणार आहे काही गोष्टींचं काही इन्फॉर्मेशन तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी देणार आहे आणि पूर्ण काउंटरची माहिती तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी कळवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. तर तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे सर्व पॅकेजिंगसोबत तुम्हाला माल जो आहे पूर्ण हँड टू हँड पॅक होऊन जातो आणि पॅकिंगसुद्धा तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे पॅकेजिंग होऊन माल निघतोय. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता बिलमध्ये किती पीसेस आहे, पूर्ण चेकिंग होऊन पूर्ण माल इथून पॅकिंग होऊन निघतोय मित्रांनो. आणि हा पहिले आपला आहे की रिसेप्शन काउंटर आहे. तुम्ही बघू शकता रिसेप्शन काउंटरवरती पूर्णपणे एंट्री होते, त्यानंतरही तुम्ही मध्ये एंट्री करू शकता. तुम्हाला काय प्रोडक्ट पाहिजे तर तुम्ही बघू शकता पहिले आपल्याकडे रिसेप्शन काउंटर आहे. तर रिसेप्शन काउंटरवरती तुम्हाला इथे आल्यानंतर पूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाते की तुम्ही कशा प्रकारे पहिले तुमची एंट्री होते, त्यानंतर तुम्हाला इथे सर्व प्रोडक्टची माहिती तुम्हाला इथे दिली जाते. तर तुम्ही बघू शकता तुम्हाला हा कॅटलॉग इथे प्रोव्हाइड केला जातो, ज्यामध्ये तुम्हाला अजित झोनचे सर्व काही कॅटलॉग तुम्हाला इथे बघायला मिळत आहे मित्रांनो. आणि त्यानंतर तुम्हाला पूर्ण काउंटरचे व्हिजिट केली जाते, त्यानंतर तुम्हाला काय पर्चेसिंग करायची ते तुम्हाला विचारलं जातं पूर्ण इन्फॉर्मेशन सोबत आणि त्यानंतर मग तुमची पर्चेसिंग स्टार्ट होते मित्रांनो. तर आजचं तुम्ही बघू शकता की तुम्हाला इथे डमीमध्ये साडीचं तुम्हाला कलेक्शन तुम्हाला किती छान दिसत असेल. तर हे कलेक्शन तुम्हाला इथे फक्त 55 रुपयापासून स्टार्टिंग प्राईसमध्ये बघायला मिळते. नंतर त्यानंतर तुम्ही साईडला डमी आहे तिथे बघू शकता क्रॉप टॉपसुद्धा तुम्हाला इथे गर्लिशसाठी क्रॉप टॉप तुम्हाला इथे बघायला मिळते. फक्त 350 पासून स्टार्टिंग प्राईसमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर नेक्स्ट आपला जो काउंटर आहे साडीचा काउंटर, त्यामध्ये तुम्ही रेग्युलर यूजपासून तर बनारसी कॉन्सेप्टपर्यंत पार्टीवेअर कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि आपली इकडे आहे ऑनलाईन टीम, जेणेकरून तुम्ही जे स्क्रीनवरती तुम्हाला जे नंबर दिसत आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून किंवा कॉल करून जी इन्फॉर्मेशन घेताय तर ती इन्फॉर्मेशन तुम्हाला पूर्णपणे इथे ऑनलाईन टीम तुम्हाला देणार आहे आणि व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. तो आपला जो नेक्स्ट तुम्ही बघू शकता हँड टू हँड पॅकेजिंग होऊन पॅकेजिंगसुद्धा तुम्ही बघू शकता, तुम्हाला अजित झोनच्या लोगोसोबत तुम्हाला हा सर्व पॅकेजिंग तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. पॅकिंगसुद्धा तुम्ही बघत असाल किती छान आणि अट्रॅक्टिव्ह पॅकिंगसोबत तुम्हाला हा कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण सूटची पॅकिंग तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला पॅकिंग होऊन दिसणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे काम चालू आहे किंवा कस्टमर अटेंड कसे होत आहे किंवा काय कसं सिच्युएशन आहे किंवा सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे अजित झोनमध्ये मिळून जाते. जसा आजचा जो स्पेशल व्हिडिओ आहे, जो काउंटर किंवा टॉपचं जे काउंटर आहे, जीन्स टॉप काउंटर मिडीज हो झालं, ते काउंटरचं तुम्हाला आज इन्फॉर्मेशन आणि व्हिडिओ आज स्पेशली व्हिडिओ त्यावरती आहे. तर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला रेडीमेडचं काउंटर तुम्हाला बघायला मिळतंय मित्रांनो. इथे फक्त 300 पासून स्टार्टिंग प्राईसमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. नेक्स्ट तुम्ही बघू शकता की इथे कशा पॅकेजिंगमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार. कलर चार्टसोबत तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने पॅकेजिंगसोबत होऊन अशा पद्धतीने माल पॅक होऊन तुम्हाला इथून दिसणार आहे मित्रांनो. तो फर्स्ट ऑफ तुम्ही बघू शकता डमीमध्ये तुम्हाला कसा पीस दिसतोय. जॉर्जेटमध्ये क्रश फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा पॅटर्न बघायला मिळणार आहे, ते पण डंगरी पॅटर्नमध्ये तुम्हाला बघायला मिळतो मित्रांनो. स्लीव्जवरती तुम्हाला इलॅस्टिक दिलेलं आहे, जेणेकरून घातलं तरी पण काही प्रॉब्लेम नाही येणार. आणि बिझनेससाठी जर ही चांगली गोष्ट आहे की गर्लिशसाठी कॉलेज म्हणजे डेली यूजसाठी सर्वात जास्त चालणारा हा प्रोडक्ट असं तुम्ही म्हणू शकता. याला तुम्ही बघू शकता व्हरायटी किती भरपूर व्हरायटी आहे. फक्त इथे मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला 180 रुपयापासून स्टार्टिंग प्राईसमध्ये बघायला मिळते. नेक्स्ट तुम्ही जर बघताय तर तुम्हाला इथे दिसतच असेल bell bottom, skin fitting jeans किंवा स्टायलिश जीन्स तुम्ही याला म्हणू शकता. असे जीन्सचे प्रकार तुम्हाला इथे बघायला मिळत आहे मित्रांनो. नेक्स्ट साईडला जे आहे नाईटी काउंटर आहे, नाईटीची सुद्धा व्हरायटी तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आता जो आपण व्हिडिओ बघतोय किंवा जो व्हिडिओला स्टार्ट करतोय तो व्हिडिओ आहे टॉपचा. तर तुम्ही आपला पहिला सॅम्पल बघू शकता की पहिला सॅम्पल तुम्हाला किती युनिक पद्धतीने मिळतोय आणि किती छान आहे. जो तुम्हाला पहिले तुम्हाला इथे दिसतंय की तुम्हाला 4 बटन दिलेले आहे, बट ते नाही आहे. तुम्हाला इथे जे मॅन्युफॅक्चरिंग जी केलेली आहे कशा पद्धतीने केलेली तुम्ही बघू शकता की तुम्हाला इथे बटन ब्लॅक कलरच्या बटनमध्ये तुम्हाला इथे मिळत आहे. स्ट्रेचेबल इलास्टिक दिलेले आहे की जेणेकरून तुम्ही घालताय किंवा वेअर करताय तर काही प्रॉब्लेम नाही येणार आहे. आणि नेक्स्ट आपला जो पॅटर्न आहे तुम्ही पॅटर्न बघू शकता, याला तुम्ही शॉर्ट कुर्तासुद्धा म्हणू शकता. हा तुम्हाला फक्त कॉटनमध्ये तुम्हाला बघायला मिळतोय, कॅम्ब्रिक कॉटनमध्ये मिळणार आहे मित्रांनो. तर याची रेट फक्त सांगायला गेले ना फक्त 185 रुपीज रेट आहे. तुम्ही बघू शकता रेट तुम्हाला इथे दिसते.
त्यानंतर तुम्हाला इथे अजित झोनचा लोगोही दिसतोय, ज्यावरती रेट इथे मेन्शन असतात किंवा कस्टमर तुम्ही जर इथे येऊन बघताय, पर्चेसिंग करताय, तर तुम्हाला हर एक जो प्रोडक्ट आहे त्यावरती तुम्हाला टॅग रेट मेन्शन असणार आहे, किती पीसेस आहे, किती पीसचा सेट आहे हे सुद्धा तुम्हाला मेन्शन आहे. प्लस जर तुम्ही जी व्हरायटी घेताय त्यात तुम्हाला कॅटलॉगही प्रोव्हाइड करून दिला जातोय. तुम्ही कॅटलॉग बघू शकता. जो मी तुम्हाला हा पीस दाखवला तो कॅटलॉग पीस म्हणून तुम्हाला इथे मी कॅटलॉगही त्याचा दाखवणार आहे. तुम्ही कलर चार्ट बघू शकता. डिझाईन प्रत्येक कॅटलॉगमध्ये तुम्हाला डिझाईन वेगवेगळी दिसायला मिळत असेल मित्रांनो. तर अशी व्हरायटी जर तुम्ही बघताय किंवा तुम्ही कुठूनही बघत असाल ना, तर तुम्हाला इथे 8 ते 10 पीसचा तुम्हाला सेट दिला जातो. तुम्ही बघू शकता, तुम्हाला हे पीसेस फक्त जीन्सवरती घालू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपला जो नेक्स्ट पॅटर्न आहे रिऑन फॅब्रिकवरती पॅटर्न तुम्ही बघू शकता किती युनिक पॅटर्न आहे. तुम्हाला टू टोनमध्ये तुम्हाला हा फॅब्रिक मिळतोय. त्यानंतर तुम्हाला नेकवरती तुम्हाला ॲसेसरीज बघायला मिळते मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पॅटर्न बघू शकता किती छान पॅटर्न दिलेला आहे. याचेही तुम्हाला कॅटलॉग प्रोव्हाइड केले जातात. तुम्ही कॅटलॉग बघू शकता, कॅटलॉगवरतीही अजित झोनचा लोगो तुम्हाला बघायला मिळतोय मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला असं काही नको वाटायला की अजित झोनचा नाही आहे असं दुसरं काही, तुम्ही आरामात सेल करू शकता. तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे कलर चार्ट बघायला मिळतोय. त्यानंतर तुम्ही कलर चार्टही बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला कलर चार्ट दिला जातो इथे. आणि जे गर्लीजसाठी तुम्ही हा प्रोडक्ट जर ठेवताय तुमच्या शॉपमध्ये तर 100% तुमच्याकडे कस्टमर येणार आहे. तर जो आपला नेक्स्ट पॅटर्न आहे तो तुम्हाला इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. टॉपमध्ये फक्त 85 रुपीजपासून स्टार्टिंग प्राईसमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. नेक्स्ट पॅटर्न जो तुम्ही बघताय तो जो तुम्हाला मी दाखवते, तुम्ही बघू शकता की तुम्हाला इथे नेकवरती किंवा तुम्ही बघू शकता तुम्हाला इथे जरकन डायमंडमध्ये तुम्हाला ही इलास्टिकवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. स्लीव्स तुम्ही बघू शकता, पूर्ण पॅटर्न जो आहे जॉर्जेट क्रशमध्ये दिलेला आहे, पण तुम्ही स्लीव्स बघू शकता तुम्हाला पूर्ण नेटमध्ये तुम्हाला स्लीव्स दिलेली आहे आणि जे डॉटेड तुम्हाला दिसत आहे ते वेल्वेटचे दिलेले आहे. तर आहे ना हा युनिक पॅटर्न जो मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही नेक्स्ट पॅटर्न बघू शकता. तो आपला नेक्स्ट पॅटर्न तुम्ही बघू शकता की तुम्हाला शॉर्ट टॉप तुम्हाला दिला जातोय. तुम्ही बघू शकता तुम्हाला नेकवरती तुम्हाला किती छान ॲसेसरीज दिली जाते. त्यानंतर तुम्ही टॉपची फ्रिलिंगसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान दिलेली आहे आणि जो पॅटर्न आहे किंवा जो फॅब्रिक आहे तो जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला मिळतोय. आणि जी तुम्हाला इथे झालर दिलेली आहे ती तुम्ही बघू शकता रियॉन फॅब्रिकमध्ये तुम्हाला ही झालर बघायला मिळते मित्रांनो. याचेही कलर चार्ट तुम्हाला वेगवेगळे पीसेस काय जास्त नाही आहे, 4 ते 5 पीसचा सेट येतो, त्यातही तुम्हाला कलर डिझाईन डिफरंट दिलेली जाते. जसं मी पहिले तुम्हाला सांगितलं की 85 रुपीजपासून स्टार्टिंग प्राईसमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. जो 85 रुपीजवाला आहे तो तुम्ही बघू शकता पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे, सॅटिन फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा पॅटर्न बघायला मिळतोय. तर तुम्ही पॅटर्न बघू शकता किती छान दिलेला आहे. आणि यात तुम्हाला अजूनही डिझाईन दाखवते, 2-3 डिझाईन आहे त्या तुम्ही बघू शकता. यात फक्त 8 पीसचा सेट येतो, त्यातही तुम्हाला कलर चार्ट वेगवेगळे दिले जातात मित्रांनो. जो आपला नेक्स्ट पॅटर्न आहे तो तुम्ही बघू शकता किती छान फ्रिलसोबत तुम्हाला हा पॅटर्न दिलेला असतोय. त्याचा काहीतरी स्लीव्ज तुम्हाला युनिक दिसत आहे. तर अशा पॅटर्नसोबत तुम्हाला इथे प्रिंटेडमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर असे कॅटलॉग तुम्हाला इथे प्रोव्हाइड केले जातात. तर तुम्ही कॅटलॉग बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला इथे कॅटलॉग बघायला मिळणार आहे मित्रांनो. तुम्ही कॅटलॉग बघू शकता, हर एक प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला कॅटलॉग इथं मिळतोय. नेक्स्ट आपला जो आहे जॉर्जेट फॅब्रिकमध्येच तुम्हाला क्रश पॅटर्न मिळतोय. त्यातही तुम्हाला नेकवरती तुम्ही बघू शकता तुम्हाला ॲसेसरी दिलेली आहे, प्लस तुम्हाला इथे बटन्स पण दिलेले आहे. तुम्ही बटन्स पण बघू शकता. पॅटर्न खूप जास्त युनिक आहे. तुम्ही पॅटर्न बघू शकता. जर तुम्ही पॅटर्न जर बघायला गेले तर तुम्हाला स्लीव्हजवरती सुद्धा तुम्हाला इलॅस्टिक मिळते, प्लस तुम्हाला इलॅस्टिकमध्ये तुम्हाला क्रश फॅब्रिक मिळते, जे गर्ल्ससाठी खूप डिमांडेबल पीस असं तुम्ही म्हणू शकता मित्रांनो. तर आपला जो नेक्स्ट पॅटर्न आहे तुम्ही बघू शकता की तुम्हाला किती छान युनिक पॅटर्नमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. पॅटर्न तुम्ही बघू शकता. नेक्स्ट आपला जो पॅटर्न आहे ना, तुम्ही पॅटर्न बघू शकता. जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला हा पॅटर्न बघायला मिळतोय मित्रांनो. आणि त्याचे स्लीव्ज जर बघायला गेले तर स्लीव्जवरती तुम्हाला GPO लेस मिळणार आहे, ती पण इंटरलॉकसोबत. शिलाई काय अशी शिलाई नाही केलेली की जी एकदा घातलं आणि निघून गेले, अशी शिलाई नाही आहे मित्रांनो. तुम्ही पॅटर्न बघू शकता, तुम्हाला GPO लेससोबत तुम्हाला इथे इंटरलॉकसोबत तुम्हाला पॅटर्न बघायला मिळतोय. आणि तुम्हाला जर इथे बघायला गेलं तर तुम्हाला खाली तुम्हाला ॲसेसरी दिलेली, जेणेकरून तुम्ही ॲडजस्टेबल पीस म्हणून तुम्ही घालू शकता मित्रांनो. जर असं काही फॅब्रिक किंवा जर असे व्हिडिओ जर तुम्हाला अजून बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि त्यानंतर पुढे मी कोणता नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येऊ याचीही मला नक्की माहिती द्या मित्रांनो. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जो पण मी तुमच्यासाठी नवीन माहिती काही घेऊन येईल किंवा नवीन व्हिडिओ घेऊन येईल त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येईल. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much मित्रांनो.